दक्षिण पश्चिम रेल्वे विभागातील लोंढा वास्को रेल्वे मार्गावर सोनावलीम ते दूधसागर दरम्यान बोगदा क्रमांक 15 जवळ मालवाहतूक रेल्वे रेल्वे मार्गावरून घसरून आज सकाळी 9:30च्या सुमारास दुर्घटना घडली. या दुर्घटनेमुळे हा रेल्वे मार्ग वाहतुकीसाठी बंद झाला असून रेल्वेच्या अनेक फेऱ्या रद्द करण्यात आल्या, तर काहींचे मार्ग बदलण्यात आलेत. आज सकाळी कोळसा वाहतूक करणारा मालवाहतूक रेल्वे कोळसा भरून कर्नाटकाच्या दिशेने येत होता. त्यावेळी 9:30च्या सुमारास दूधसागर सोनावलीम दरम्यान बोगदा क्रमांक 15 जवळ घसरला. त्यात 17 डबे रुळावरून घसरले असून एक डबा दरीत कोसळल्याची माहिती उपलब्ध झाली आहे. त्यामुळे तात्काळ रेल्वे अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. या दुर्घटनेमुळे रेल्वे मार्ग पूर्ण खराब झाला असून दुरुस्तीसाठी वेळ लागणार आहे. त्यामुळे या मार्गे धावणारी वास्को the gamma Tirupati Hyderabad साप्ताहिक एक्सप्रेसचा मार्ग बदलून मडगाव कारवार सुब्रमण्या मार्गाने वळविण्यात आला आहे. Vasco da Gama Hazrat Nizamuddin express Roha Panvel मार्गावरून धावणार आहे. आज धावणारी यशवंतपूर वास्को ट्रेन रद्द करण्यात आली आहे.